Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा शहरामधील काष्टी रस्त्यावरील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलामधील एका कृषी दुकानाच्या गोडाऊनला आग लागून मोठं नुकसान झालंय. शहरामधील काष्टी रस्त्यावरील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलामधील श्रीराम ॲग्रो यांच्या खताच्या दुकानाच्या गोडाऊनला भीषण आग लागली. यामध्ये गोडाऊनमधील रासायनिक खतं, औषधं जळून खाक झाली आहेत. श्रीगोंदा नगर परिषदेचे अग्निशामक दलाचे वाहन घटनास्थळी दाखल झालं होतं. त्यामुळे आग विझवण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू करण्यात आलं. भीषण आगीमुळे गोदामाचं मोठं नुकसान झालंय. आगीच्या भक्ष्यस्थानी रासायनिक खतं असल्यामुळे आगीनं लवकरच उग्र रूप धारण केलं आणि त्यामध्ये सातत्यानं वाढ होत गेली. आग इतकी भीषण होती की परिसरामध्ये धुराचे प्रचंड लोळ दिसून येत होते. घटनास्थळी बघ्यांची यावेळी मोठी गर्दी झाली होती.
हा, 15-20 मिनिटं आताच होता.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.